मिथुन रास हा सप्ताह आपल्या राशीला अत्यंत शर्यतीचा असा जाणार आहे. नवीन चॅलेंज तुमच्यासमोर येतील, नवीन आव्हाने तुमच्यासमोर येतील, त्यांना तुम्ही कसं डील करणार आहात ते आपण आता बघूयात. बरेच दिवसांपासून आपल्या वास्तूबाबत एखादी चिंता सतावीत होती, तर आत्ता सध्या तरी तुम्ही तिला सामोरे जा, त्यावर उपाय मिळवण्याचा काळ आहे, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. जर कोणी नवीन वास्तू घेण्याचे विचारात असतील, बऱ्याच दिवसांपासून तुमच्या मनामध्ये असेल तर तोही प्रश्न मार्गी लागेल. एखादी वास्तू तुम्हाला नक्कीच तुमच्या मनाप्रमाणे मिळण्याचा सध्या योग आहे, काळ आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील वातावरण अगदी आनंदी होईल. तरुणांना नवीन संधी मिळण्याची दाट शक्यता आहे, त्याचा तुम्ही लाभ घेतला तर उत्तमच राहील. जर पूर्वी तुम्ही खूप दिवसांपूर्वी कोठे पैसे गुंतवलेले असतील तर त्यातून तुम्हाला भरपूर असा आर्थिक लाभ पण मिळण्याची शक्यता आहे. एखादी लॉटरीही लागू शकते, तरीही तुमचं नशीब आजमावायला हरकत नाही. खूप दिवसांपूर्वी जर कोणाला तुम्ही आर्थिक मदत केलेली होती आणि ते व्यक्ती तुमचे पैसे देत नसेल तर सध्याचा हा काळ आहे, आपले पैसे तुम्हाला नक्कीच वापस मिळतील आणि तेही अनपेक्षितरित्या. याचा तुम्हाला खूपच एक प्रकारे आधार मिळेल. विवाह इच्छुकांसाठी हा काळ खूप छान जाणार आहे, पण त्यांची द्विधा मनस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपला जोडीदार निवडताना अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. कोणाचं काही गोष्टी कोणाचं काही असं विचार करत बसला तर निर्णय घेणं हे खूपच अवघड होईल. तर आपल्याला काही अडचणी किंवा निर्णय घेता नाही येत तर आपल्या मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला घ्या. वेळ वाया घालवत अजिबात तुम्हाला बसू नका, कारण त्याचा काहीही फायदा होणार नाही. आयुष्यातील सगळ्यात मोठा निर्णय आहे तो तुम्ही सल्ला परामर्श घेऊनच मग निर्णय घ्या. व्यावसायिक वर्गाला तुम्ही करत असलेल्या व्यवसायामध्ये आणखीन वृद्धी किंवा विस्तार होण्याची शक्यता आहे. तुमच्या कष्टाला आता फळ मिळण्याची शक्यता आहे. फार दिवसांपासून तुम्ही याच गोष्टीची वाट पाहत होतात ना, तर आता हे पूर्ण होण्याचे योग आले आहेत. तरी एकही संधी तुम्ही गमावू नका. व्यवसाय वाढला म्हणजे लाभही वाढेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामावर खुश होऊन बदली होण्याची शक्यता आहे. खूप दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत होतात आणि आताच तो सध्या काळ आलेला आहे. तुमच्या अगदी मनाप्रमाणे तुम्हाला बदली करून घेता येईल, जेथे पाहिजे तेथे, पण प्रयत्न हे तुम्हालाच करावे लागणार आहे. त्यामुळे नेहमी आपल्या कामावर फोकस राहत चला, म्हणजे यश हे नक्की तुमचंच आहे. तरुण वर्गालाही एखादे कार्य करण्याची प्रेरणा किंवा प्रोत्साहन मिळेल. त्यातून ते त्यांच्या मनाप्रमाणे नवीन काहीतरी करून दाखवण्याचा प्रयत्न करतील. नवीन उमेद, नवीन उत्साह आणि नवीन कल्पना यातून काहीतरी वेगळंच घडेल, सुंदर घडेल आणि याचा इतरांनाही फायदाच मिळेल. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की प्रत्येक कृती करणे किंवा एखादे कर्म करणे एवढंच आपल्या हातात असते. ते यशस्वी होणं किंवा अयशस्वी होणं हे आपल्या हातात नसते. तर प्रयत्न नक्कीच करत राहा आणि फळाची चिंता करू नका. कोणतेही काम करा, ते उत्तम रीतीने, विश्वासाने आणि योग्य मार्गाने जर केलात तर परिणाम पण चांगलेच मिळतील, यश हे चांगलेच मिळणार आहे. सोबतच तुम्हाला पाहिजे असलेली प्रत्येक प्रकारची मदत ही तुम्हाला पूर्णपणे मिळण्याची पण शक्यता आहे. तरी जोमाने कार्य करायला लागा. महिला वर्गालाही अतिशय उत्साहाचा असा काळ आहे. का असणार? कारण सध्या संक्रांतीचा सण आला आहे, त्यामुळे महिलांच्या उत्साहाला किंवा आनंदाला अजिबातच पारा उरणार नाही. खूप ते बिझी असतील, आनंदी असतील. त्यांनीही जर कोठे पैसा गुंतवलेला असेल तर तो त्यांना लाभासहित मिळण्याची शक्यता आहे. महिला त्या पैशातून घरामध्ये काही वस्तू खरेदी करतील किंवा स्वतःला एखादा दागिनाही करू शकतील. त्यामुळे तुमचं मनही अगदी प्रसन्न राहील आणि तुम्ही प्रसन्न आहात म्हणजे तुमचं घर आपोआपच प्रसन्न राहील. त्यामुळे उत्साहात सणाचा आनंद घ्या, उत्साहाचा आनंद घ्या. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा काळ थोडासा त्रास देणारा असा जाणार आहे. आपल्या काही जुन्या व्याधी ह्या डोकं वर काढतील, त्यातून थोडासा त्रास उद्भवेल, पण हरकत नाही. आपण जर आधीपासूनच थोडेसे सावध राहिला तर त्रास कमी होईल. अति ताण घेणे हे पण चुकीचं आहे, कष्टदायक आहे. ताणाने मनावर परिणाम होतो आणि मनाचा शरीरावर होतो, त्यामुळे ताण घेणे शक्यतो टाळलेलेच बरे. तुम्हाला असुरक्षेची भावना पण त्रास देईल, परंतु जर तुम्ही तुमचं मन तुमच्या आवडत्या गोष्टींकडे वळवला तर हे सर्व दूर होईल. विद्यार्थी वर्गाला हा काळ उत्साहाचा सोबतच स्वतःला सांभाळण्याचा पण राहणार आहे, परंतु अतिउत्साहाच्या भरामध्ये आपण आपला अभ्यास विसरून चालणार नाही आणि तब्येतीकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. अभ्यास करा, स्वतःची काळजी घ्या. शक्यतो बाहेरचं खाणं सध्या तरी टाळा, कारण अपचनाचे त्रास तुम्हाला होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला खूप छान नवीन कल्पनांना वाव देणारा, काही संकटे आणणारा असा जाणार आहे. तर प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.